नमस्कार, जागर ऑनलाईनमध्ये या आठवड्यामध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंदर्भात चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र शासनाने गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना आणली होती. महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी म्हणून दरमहा पंधराशे रुपये देण्याची ही योजना होती. त्यासाठी काही निकषही ठरवण्यात आले होते असं आत्ता समजतंय, कारण त्यासाठी जे निकष लावण्यात आले होते ते निकष पाळले नाहीत म्हणून सव्वीस लाख चौतीस हजार महिला या अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. इतकंच नव्हे तर चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी देखील अर्ज दाखल केले होते आणि त्याच्यावर खुलासा करताना असं सांगण्यात आलं आहे की ज्या महिलांचं बँक खातं नव्हतं अशा महिलांच्या पुरुषांचे किंवा त्यांच्या पतीचे किंवा मुलाचे किंवा वडिलांचे नावाने अर्ज केले होते आणि त्यांनाही अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. आता ह्या सर्व अर्जांची छाननी झाल्यानंतर किती पात्र आणि किती अपात्र ठरतील हे माहीत नाही, पण जे निकष लावले होते ते निकष का पाळले गेले नाहीत? ते निकष पाळा किंवा पाळू नका असं काही सांगितलं होतं का? कारण त्याच्यामध्ये निकष आहेत की जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनी अर्ज भरायचं नाही, त्यांच्या महिलेने अर्ज भरायचं नाही, ज्यांना पाच अधिक पाच एकरापेक्षा अधिक जमीन आहे त्यांनी भरायचं नाही, ज्यांच्या घरी चार चाकी वाहन आहे, जे प्राप्तिकर भरतात अशांच्या घरातील महिलेने अर्ज करा करू नये असे निकष होते असं आत्ताच चर्चा त्याची होते. वास्तविक जेव्हा ही योजना जाहीर केली आणि मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मेळावे घेतले. ते मेळावे घेण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले, शासकीय यंत्रणेचा पूर्ण वापर करण्यात आला. संपूर्ण शासकीय यंत्रणा या लाभार्थींची यादी तयार करण्यासाठी, अर्ज भरून घेण्यासाठी, ते अर्ज ऑनलाईन फीड करण्यासाठी वेळ खर्ची घालत होते आणि अशा पद्धतीनं तयार झालेल्या यादीतून आता सव्वीस लाख चौतीस हजार महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. पण त्यांना ऑलरेडी चार हजार आठशे कोटी रुपयाचे मानधन किंवा लाभ देण्यात आलेला आहे आणि ह्या जर पात्र नव्हत्या तर त्यांना तो लाभ दिला कसा याची चर्चा याच्यामध्ये करण्यात आली आहे. ते दिलेले पैसे वसूल करणार का याचा विचार आहे आणि ही शासनाची फसवणूक आहे असं तुम्ही गृहीत धरणार का, का शासनानेच त्यांना फसवणुकीला प्रवृत्त केलं हा सुद्धा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. हा जागर तुम्हाला कसा वाटला याच्यावरती आपल्या प्रतिक्रिया नोंदवाव्यात. धन्यवाद.